मित्रांनो, आजची आवक तुम्ही पाहू शकाल चाकण कोंबडी बाजारामध्ये बघा गावरान कोंबडे आणि कोंबड्यांची चांगली आवक झालेली आहे. इकडं पण भरपूर कोंबडे आहेत. दादा, बदक पण आलेले आहेत आज. इकडं पण आहेत बघा कोंबडे.
हा.
हे आपले आहेत का?
हा.
आज काय दर होतोय कोंबड्यांचा?
कोंबड्यांचा दर 1000-1100 रुपये.
टर्की आणल्यात काय आज?
हा.
टर्की आणल्यात बघा. हे कसे आहे, नरमादी आहे कसे आहे?
नरमादी त्या.
नरमादी आहेत ना?
द्यायचे का? 700 रुपयाने. मग किती रुपयाने द्यायचे सांगा ना.
हजार हजार रुपये समजा सांगितलं 1100 1100 दिलं ना हजार.
हजार कमी द्यायचेच नाही का?
नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या आणि जे कुक्कुटपालन करतात यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचा चाकणचा कोंबडी बाजार. मित्रांनो, या कोंबडी बाजारामध्ये कोणत्या कोणत्या जातीच्या कोंबड्या विक्रीसाठी आले होते आणि त्याचबरोबर इतर साऱ्या गोष्टी विक्रीसाठी आल्या होत्या, तर त्यांची किंमत काय झाली आणि कोणत्या कोणत्या गोष्टी विक्रीसाठी आले होते हे सर्व पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. नाही तिकडे जायचं आहे. तर मित्रांनो, आजची आवक तुम्ही पाहू शकाल चाकण कोंबडी बाजारामध्ये बघा गावरान कोंबडे आणि कोंबड्यांची चांगली आवक झालेली आहे. इकडं पण भरपूर कोंबडे आहेत. दादा, आज काय रेट झाले?
आज माल लय आल्यामुळं आवक जास्त आहे, रेट जरा हिशोबाचा आहे.
आवक जास्त झाली आज. हां, आणि दर?
गावरान कोंबडा आहे 500 600.
हां, आणि कोंबडी
हां, कोंबडी आहे 300 350 400 रुपये चांगली कोंबडी.
आवक जास्त झाली होती आज.
आवक जास्त झाल्यामुळे
ओके. आणि पुढचे बाजार कसे होते ना आता?
पुढचे बाजार आता माल चालू होईल याच्या पुढे. आता दसरा झाला आहे, लोक आता माल विकायला आणतील बरोबर. बाजार चालू झाला, आता पावसाळा पण संपला आहे, तर लोक आता माल बरोबर विकायला चालू होत.
ओके, आता चालू झाले विकायला. ओके, माल विकायला चालू झाले. ओके, तर मित्रांनो पाहू शकाल इकडं पण गाड्या आलेल्या आहेत आणि शेतकऱ्यांचा माल सुद्धा आज भरपूर आलेला आहे बघा. माल बघा कशा प्रकारे आलाय. गावरानचा माल बऱ्यापैकी आहे, उलट्या पंखावाले पण भरपूर आहे त्याच्यामध्ये, पाहू शकाल. आणि इकडं सगळे कोंबडे आहेत, इकडं कोंबडे आहेत आणि मोठे कोंबडे जे आहेत ते इकडे ठेवलेले आहेत बघा. इकडं सगळे मोठे कोंबडे आहेत. बाकी शेतकऱ्यांचा माल इकडे आहे बघा. बदक पण आलेले आहेत आज.
बदक आहेत, अंडी आहेत, इकडं पण आहेत बघा कोंबडे. हे आपले आहेत का? आज काय दर होतोय कोंबड्यांचा?
कोंबड्यांचा दर 1000-1100 रुपये.
जसा कोंबडा असेल तसा, जसा कोंबडा तसा.
हा हा,
ओके. डबल तुऱ्यावाले पण आहे त्याच्यामध्ये, डबल तुरा यांचा. आपल्याकडे पाळायला पण भेटतील ना?
पाळायला पण भेटतील.
आपला मोबाईल नंबर सांगा ना.
8605 44 50 72.
ओके, तर दादानी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला. आणि ते पलीकडचे कोणते आहेत?
नाही, त्यांनी खरेदी केलेली नाही, गावरानचे ते.
कावेरीचे आहे का? हे पण आहेत बघा गावरानमध्ये, एकदम मोठ्या साईजमध्ये आहे, 2 किलो प्लसची साईज आहे ही. इकडनं पण गाड्यांतून माल खरेदी करून ठेवलेला आहे. एक मिनिट, टर्की आणल्यात का?
हा हा,
टर्की आणल्यात बघा. हे कसे आहे, नरमादी आहे कसे आहे?
नरमादी त्या.
नरमादी आहेत ना, एकदम मोठ्या साईजमध्ये. अंड्यावरचे आहेत का कसे आहे?
अंड्या अंड्यावर चालू आहे.
आणि काय किंमत सांगताय
ते सांगायला 7,000 रुपये सांगितले, पण कमी जादा होईल त्याच्यामध्ये जोडीचे.
जोडीचे? ओके, जोडीचे 7,000 रुपये सांगतात. आणि अजून कुणाला लागले तर भेटतील का?
नाही, सध्याला एकच आली पण हा.
एवढेच आहेत का? ओके. आणि चाकण व्यतिरिक्त आपण कोणता बाजार करता?
यवत, पुन्हा तळेगाव ढमढेरे, शिरूरला असते, शिरूरला वडील असते तिकडं.
काय होय, काय आहे? होय, काय आहे? होय, काय आहे म्हणताय तर?
ओके, जर कुणाला लागले तर मग तुम्हाला भेटून सांगितलं चालेल ना?
चालेल चालेल.
चालेल ना.
अहो, मी काय म्हणतोय बुवा,
टर्की टर्की मोठी.
जर कुणाला लागल्या तर तुम्ही त्यांना भेटून सांगू शकता.
तर ते म्हणजे काय कोंबडी ते आपल्या तेवढ्याला एक
ते 7,000 रुपये जोडी सांगितली, त्याच्यात कमी जास्त करतो आम्ही.
असं होय, असं मग लय महाग असते.
ते मोठ्यांले आहेत,
अंडी घालते का हे?
अंडी घालतात.
नर मादी आहे का?
नर मादी नर.
नर ह्यो आहे का?
ते नर आहे, तो मादी आहे.
आणि अजून दुसरा काय माल होता?
गावरानचे कोंबडे आणले होते.
गेले का सगळे?
हा, गेले सकाळी सकाळ.
कसा दर झाला आज?
आज चांगला आला, 800 रुपयाने कोंबडा गेला.
800 रुपये.
आज जरा ते सण येत ना, त्याच्यामुळं दसऱ्याचा पहिला दसरा आल्यानंतर पहिला बाजार
हा बरोबर.
800 रुपये जोडीने गेलं का?
नाही, 800 रुपयाला एक गेला.
पाहू शकता.
बरं, द्यायचे 700 रुपये, त्याला माहिती द्यायचे 700 रुपये सगळे.
1100 रुपये सांगितलं ते पर 800.
कोंबडा 11 महिन्यात ऐक बाबा, हेच आम्ही 1000-1000 1100 रुपयाला कोंबड्या दिलेले.
द्यायचे का? अहो तुम्ही 2-2 हजारांनी विकले असते.
उलट सांभाळलं ना अंगावर 2 महिने.
जायचे लगेच.
शिवाय वजनदार आहेत.
द्यायचे का?
नाही, कमी नाही.
700 रुपयाने.
नाही नाही नाही, लय
मग किती रुपयाने द्यायचे सांगा ना.
हजार हजार रुपये समजा सांगितलं 1100 1100 दिले ना 1000.
हजार कमी द्यायचेच नाही का? ठीक आहे, 5
गावरान कोंबडे आहेत गावान सहा आहे सहा.
या कमी नाही माहितले.
नाही नाही, पहिले मग
नाही ना, दिले जाग्यावर दिलेत काही.
मग 1100 1000 रुपयाला आम्ही जायला दिले, हे उलट 2-4 महिने सांभाळलं.
तर मित्रांनो, आपल्याला कोणाला टर्की हवी असेल आणि टर्की व्यतिरिक्त अजून काय काय असतं?
टर्की, गिन्नीगोल, परत बदक असतात, गावरान कोंबडा कोंबडी असते आपल्याकडं.
हां, तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
हां. 70 66 78 54 78.
तर दादाने त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे आणि आपल्याला कोणाला जर टर्की, गिनी फाऊल, बदक वगैरे हवा असेल तर त्यांना एकदा नक्की कॉन्टॅक्ट करा.
ते फक्त पुणे जिल्ह्यासाठी हा, बाहेरच्यांनी फोन करू नका.
फक्त पुणे जिल्ह्यासाठी. ओके, चालेल.
<laughs> ते मग बीड बार्शीवरून फोन करते, तिकडे भेटत नाही, आपली सप्लाय नाही आहे एवढ्या लांब.
बरोबर, ठीक आहे दादा.
हा. हो.
बाकी पण इकडं माल आहे बघा बऱ्यापैकी. तर तुमचे आहे का? कुठून आले होते?
लोणी खडकवाडी.
लोणी खडकवरून. आता हे कोणते कोंबडे आहेत?
गावठी क्रॉस मधले.
क्रॉसमधले आहेत ना? काय किंमत सांगताय?
500 रुपयाला दिले.
दिले का? आणि हे पण आपलेच आहे का?
हा.
आणि अजून आहे का? काय एवढेच
नाही, आहेत ना अजून.
आहेत? तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
75 17 43 19 38.
आणि गाव कोणतं?
खडकवाडी लोणी, आंबेगाव तालुका.
लोणी, आंबेगाव तालुका. तर पाहू शकाल 500 रुपयांनी कोंबडे दिलेले आहेत. आणि भरपूर अजून किती आहे पक्षी? 2-2.5 हजार पक्षी आहेत बघा. आणि आपण स्वतः विकतो ना?
बरोबर आहे, 4 महिने.
तर त्यांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलाय. तेव्हा इकडं तुम्ही पाहू शकाल अशी या क्वालिटीमध्ये माल आहे आणि सगळे कोंबडे आहेत. इकडं पण कोंबडे आहेत बघा. दादा काय दर लावलाय आज
त्या अंड्यावर कोंबड्या 8 दिवसाच्या 8 दिवसात अंड्या येते.
अंड्यावरच्या?
हा, 400 रुपये कोंबडी लावलेली अंड्यावर.
400 रुपये. आणि आपण कुठून आले होते?
टाका गेलोडी.
टाकळकरवाडी. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
पाहू नंबर काय? 88 88 88 88 47 92 95.
एक मिनिट. हा, ओके, टाकळकरवाडी खेड. ओके, आणि सगळ्या अंड्यावरचे आहेत.
हा, अंड्यावर कोंबड्या आहे. आता 5.5 महिने झाले ते अंड्यावर. आता 5-6 दिवसात, 8 दिवसात अंड्या होतील.
ओके, आणि कोणती व्हरायटी आहे ही?
ही कावेरी.
कावेरी. ठीक आहे. तर बघा कोंबड्यांची क्वालिटी तुम्ही पाहू शकाल. कावेरीमध्ये आहे ना. आता अंड्यावर काही चालू झाले असतील ना?
हा, अंडे.
काही चालू झालेले आहेत बघा.
बराच माल आहे आणि इकडनं पण भरपूर माल, म्हणजे आज शेतकऱ्यांचा माल बऱ्यापैकी आलेला आहे. आखाडा सगळे सण संपल्यानंतर आजचा पहिलाच बाजार आहे. पाहू शकाल अशा प्रकारे माल आलेला आहे आजचा.